भादा येथील पशुवैद्यकीय दवाखान्यात आज वरिष्ठ अधिकारी आलेले आहेत. या ठिकाणी अनेक शेतकरी आहेत आणि सध्या पशुमध्ये गायींच्या बाबतीत लंपी हा आजार चालू आहे आणि ह्या आजाराने अनेक पशुमालक त्रस्त झालेले आहेत. आणि या आजाराची नेमकी लक्षणे काय आहेत, यावर उपाय काय आहे आणि शेतकऱ्यांनी कुठली काळजी घ्यायची आहे, या संदर्भात आपल्याला मार्गदर्शन करण्यासाठी या ठिकाणी अधिकारी आलेले आहेत. साहेब, तुमचा परिचय?
नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी डॉक्टर सुधाकर साळवे, सहाय्यक आयुक्त, जिल्हा पशुवैद्यकीय सर्व चिकित्सालय, लातूर. सध्या लातूर जिल्ह्यामध्ये लंपी रोगाचा प्रादुर्भाव बऱ्याच ठिकाणी आढळून येत आहे. त्या संदर्भामध्ये आज भादा इथे लंपी रोगाच्या संदर्भात माहिती घेण्यासाठी आणि त्यावर जे काय आपल्याला उपाययोजना करायची आहे त्या संदर्भात भेट देण्यासाठी आज इथं आलेलो आहे. शेतकरी बंधूंनो, लंपी रोग हा जेवढा जास्त परेशान करणार आहे, परंतु आपण जर व्यवस्थित जर काळजी घेतली तर याच्यामध्ये आपलं लाडकं पशुधन, अमोल पशुधन जे आहे ते आपण वाचवण्यासाठी वाचवू शकतो. तर यासाठी आपण प्रकर्षानं काय काय काळजी घ्यायला पाहिजे, तर ह्या थोडक्यात माहिती मी आज सांगणार आहे.
सर, लंपी आपल्या पशुला झाला आहे हे कसं ओळखायचं किंवा त्याची लक्षणे काय आहेत, ज्यामुळे शेतकऱ्यांना त्याची माहिती मिळेल?
लंपी हो, येस. लंपी हा आजार विषाणूजन्य आजार असून शक्यतोवर गोधनामध्ये म्हणजे गाय वर्गामध्येच जास्त मोठ्या प्रमाणावर आढळतो. अजूनही म्हैस वर्गामध्ये याचे लक्षणं कुठं आढळलेले नाहीत. तर या आजारामध्ये सुरुवातीला अंगावर ह्या अशा प्रकारच्या गाठी येतात सगळ्या अंगावर, आणि अंगामध्ये ताप येतो. एक साधारणपणे 8 दिवस या गाठी वाढत राहतात, ताप भरपूर राहतो. परंतु जोपर्यंत म्हणजे 8 दिवसाच्या नंतर जनावर जास्त प्रमाणात जर ताप असेल अंगामध्ये तर चारा खाणं हळूहळू बंद करतो. तर यावर प्रश्न विचारणार काय हे सांगायचं आहे, यावर शेतकऱ्यांनी काय काळजी घ्यायला पाहिजे? जर आपलं असंच जनावर जर याच्यावर एकच उपाय होता खरं म्हणजे लसीकरणाचा, आणि लसीकरण जर झालं असतं तर त्या जनावरांमध्ये लंपी येण्याचे चान्सेस नगण्य असतात. परंतु काही कारणानं आपण गावाला गेलो असतो किंवा डॉक्टर आपल्याबरोबर पोहोचले नसतील किंवा काही काही कारणानं आपण लसीकरण जर झाले नसेल तर मात्र अशा जनावरांमध्ये लंपी होण्याचे चान्सेस जास्त असतात. लंपी झाल्यानंतर काय करायचं आपल्याला, तर दवाखान्यामध्ये मिथायलिन ब्लू नावाचं औषध आहे. कृपया सगळ्या शेतकऱ्यांनी आपल्या नजीकच्या पशुवैद्यकीय दवाखान्याशी संपर्क साधून ते औषध अगोदर घेण्याचा प्रयत्न करा. आणि अवेलेबल आहे दवाखान्यामध्ये असं मिथाईल ब्लू नावाचं औषध 1 लिटर पाण्यामध्ये आपल्या चिमटीमध्ये जेवढं बसतंय तेवढंच औषध घेऊन अर्ध निम आपण त्या जनावराला पाजायचं आहे आणि उरलेल्या पाण्यामध्ये कपडा बुडून सगळ्या अंगाला पुसून घ्यायचं आहे. हे असंच आपल्याला 8 दिवस करायचं आहे. याच्यासोबत काही औषधं टॉनिकचे आहेत, जसं की मिथाली व्हिटॅमिन AD3 आणि लिव्हर टॉनिक आणि सोबत काही एन्झामच्या गोळ्या आहेत. तर ह्या गोळ्या जर आपण रेग्युलर डॉक्टरच्या सल्ल्यानुसार जर व्यवस्थित डोस आपण कॅल्क्युलेट करून जर दिल्या तर निश्चित आपल्या जनावराला आपण लंपी रोगापासून वाचू शकतो. सोबतच आपल्याला काही घरगुती उपाय करायचे आहेत. याच्यामध्ये आपल्याला मोठ्या जनावराला दररोज सकाळी पाव किलो आणि संध्याकाळी पाव किलो गूळ द्यायचा आहे. गूळ अखंड जर खात असेल तर खाऊ घाला किंवा मग पाणी करून पाजू शकता. सोबतच आपल्याला पपईचं पान जे आहे, दररोज एक पपईचं मोठं पान मोठ्या जनावरांसाठी त्याचा रस काढून साधारणपणे एक कप भर निघेल, 2 कप निघतील का ग्लास भर निघेल, तर हे आपल्याला सकाळ संध्याकाळ 2 टाईम आपल्याला पपईचा रस द्यायचा. याचं कारण असं आहे की हा विषाणूजन्य आजार आहे, WBC count कमी होतो आणि याच्यामध्ये आपण आपल्याला पपईचा गुणधर्म आपल्याला माहीत आहे, त्याच्यामुळे ते पपईचं पान द्यायचं आहे.
होय वाघमारे. हां, बोललो मी आता. आता बोल. काय ते रेस्टॉरंट तर आहे म्हणले, वाडीमध्ये एक निघाले म्हणले, आपलं शीतळावाडीमध्ये.
सोबतच गूळ आणि शेंगदाण्याची पेंड,
बाकी चार आहेत ती नॉर्मल आहे ती.
शेंगदाण्याची पेंड जेवढं जनावर खाईल तेवढं आपण देण्याचा प्रयत्न करावा.
ठीक. नाही नाही, बरोबर आहे. आपण काम केलं तर ते ती टीम भेटते आता.
8-10 दिवस, एक 15-20 दिवसमध्ये जनावर जर कंटिन्युअस चारा खात असेल तर निश्चितपणानं आपलं जनावरांमध्ये कोणत्याही प्रकारची मरतणूक होणार नाही.
लातूरून पथक आलं म्हणजे काम.
परंतु हा आजार जर वाढत गेला तर मात्र पुढची स्टेप जी आहे निमोनियाची आहे आणि निमोनियामध्ये गेलं तर असं जनावर थोडंसं वाचण्यासाठी पराकाष्ठा करावं लागते किंवा मग जनावर हातून जायची शक्यता असते. एवढं जरी आपण केलं तर निश्चितपणानं मला वाटतं की आपलं जनावर हे दुरुस्त होऊन जाईल.
उपचार जरी आपण चालू केले तरी पण त्या पशुमध्ये हे किती दिवस साधारणतः आजार राहतो, म्हणजे जनावर पुन्हा परत त्याच याच्यावर येण्यासाठी?
येस, साधारणपणे एक 20-21 दिवस तर अंगामध्ये ताप असतो आणि त्यानंतरही आजारी जनावर कंप्लीट दुरुस्त व्हायला जवळपास 1.5 महिने ते 2 महिन्याचा कालावधी लागतो. अंगात ताप खूप असतो, परंतु शेतकऱ्यांनी विनंती करतो मी शेतकऱ्यांना की अंगात जरी ताप असला तरी हा विषाणूजन्य ताप असतो आणि त्याला प्रतिजैविकानं किंवा अँटी इन्फ्लेमेटरी औषधानं हा ताप कमी होणार नाही. त्याच्यामुळं आगाऊचे इंजेक्शन न टोचता सांगितलेला औषधोपचार जर तुम्ही रेग्युलर करत राहिलात तर निश्चितपणे आपल्या जनावरांचं आपण लंपी रोगापासून रक्षण करू शकतो.
हा संसर्गजन्य आजार आहे का?
हा संसर्गजन्य आजार आहे. आपलं आजारी जनावर जर एखाद्या चांगल्या जनावरांच्या कळपात जर गेलं तर निश्चितपणानं ह्या रोगाचा प्रसार बाकी दुसऱ्या जनावराला होऊ शकतो. तसेच आपल्या गोठ्यामध्ये जर माशाचा, गोचिडाचा, कीटकनाशकाचा प्रभाव जर असेल तर त्याच्यामार्फत मुख्यत्वे तेच त्याचं हे आहे मीडिया आहे, संसर्गाचं माध्यम आहे, तर तो आजार आपल्या दुसऱ्या चांगल्या जनावर होऊ शकतो.
संसर्गाचं माध्यम.
त्यामुळं आपल्या गोठ्यामध्ये गोचीड, गोमाशा, माशा ह्या होणार नाहीत याबद्दल आपण काळजी घ्यायला पाहिजे. याच्यासाठी नजीकच्या पशुवैद्यकीय दवाखान्यामध्ये सोडियम हायपोक्लोराईड नावाचं औषध 1% 2% औषध आहे ते, त्या प्रमाणात जर आपण त्या गोठ्यामध्ये फवारलं, सोबतच सायपरमेथ्रिन आहे, अमिट्राज नावाचं औषध आहे, ह्या औषधाचा जर जनावरावर आपल्या नियमितपणे आपण शिडकाव जर केला तर निश्चितपणाने ह्या रोगापासून आपले अमूल्य असं जनावराचं आपण रक्षण करू शकतो.
धन्यवाद साहेब.
धन्यवाद. हां, ते एक सांगतो वाटल्यास तुम्ही ते ॲड जर करता आला तर बघा. मुख्यत्वे हा जो आजार आहे लंपी रोगाचा, माशामार्फत जे वेक्टर आहे, समजा माशा असतील, गोचीड असतील, गोमाशा असतील, तर हा एका बाधित जनावरापासून चांगल्या जनावराला होण्याची शक्यता असते. परंतु आपल्या जनावरावर जर आपण गोचिडाचा, माशाचा जर नायनाट केला तर निश्चितपणानं आपण ह्या रोगापासून आपले जनावर वाचू शकतो. तर त्यासाठी काय करावं लागेल आपल्याला, तर एक करंज तेल आहे, नीम ऑइल आहे आणि आपलं कोणतंही आपलं खाद्यतेल जे आहे तर त्यातले त्या स्वस्ताचं जे पाम तेल आहे, 100 ml करंज ऑइल, 100 ml नीम ऑइल आणि 1 किलो पाम तेल ह्याचं जर मिश्रण केलं आणि नियमितपणे आपण दररोजचं सकाळी आपल्या हाताला करंज ते तेल जे मिश्रण केलेलं आहे त्याच्यामध्ये हात बुडून जर सगळ्या अंगाला जर पुसलं तर निश्चितपणानं त्या वासामुळं बाकीचे जे कीटक आहेत, माशा आहेत, गोमाशा आहेत, ते आपल्या जनावर बसणार नाहीत. पर्यायानं आपल्या जनावरचं म्हणजे लंपीपासून संरक्षण होईल. सांगतो ते पण
गाठी नाहीत बारके बारके नाही तर भरपूर.
सांगतो ते पण सांगूया. तुम्ही एकदा प्रश्न विचारा.
तर ते आपल्या बैलाला का पोळीला खाली असं साईडला अशा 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 गाठी येतात, डबल सुजले एवढं असं दुःख झाल्यासारखं, मोठं दुःख असल्यासारखं झालं.
हो हो हं. हो. ठीक. शेतकरी बंधूंनो, लंपी ह्या आजारामध्ये सुरुवातीचे 10-15 दिवस अंगावर नुसत्या गाठी राहतील, परंतु नंतर हा आजार जास्त मोठ्या प्रमाणात जर बळावला तर निश्चितपणानं जे शरीरातले लिम्फ नोड जे असते, तर हे प्रिस्कॅप्युलर लिम्फ नोड, ही गाठ बघा, ही सुजलेली आहे. या दोन्ही साईडने ह्या गाठी लिम्फ नोड हे सुजलेले असतात. त्याच्यानंतर ह्या साईडला सुद्धा सूज येते ह्या लिम्फ नोडची.
हां, तिथंच बघा.
तर याच्यासाठी नाही, ह्या पूर्ण अंगाला येतात, परंतु पूर्ण अंगाला तर गाठी येतात, ते छोटे छोटे असतात, परंतु जे डिफेन्स मेकॅनिझम म्हणतो आपण त्याला इंग्लिशमधून, जे प्रतिकारशक्ती असते ती याच्यामध्ये असते जनावरांची.
हा, मग इथे बी येते बरं का, हा, इथे बी येते. अशा गाठी गलांडा.
तर ह्या जर ग्रंथी सुजल्या तर निश्चितपणानं त्याची जी प्रतिकारशक्ती आहे जनावरांची ती खालावल्या जाते आणि म्हणून दुसरे आजार त्याच्यामध्ये बळावू शकतात, बळावू शकतात.
इथं सुजलं.
हो, हे सुजते आणि ही जी सूज आहे, थांबा, थांबा ना आता, व्हायला एक एक सांगितलं.
हो, ही
ही जी सूज आहे तर ही सूज ह्या साईडला येऊन ही पोळी सुद्धा आपली मोठ्या प्रमाणावर याला सूज येऊ शकते. तर याच्यासाठी काय करायचं आपल्याला, 1 लिटर पाणी, स्वच्छ पाणी गरम करा, गरम एवढं करा आणि त्याच्यामध्ये जोपर्यंत मीठ टाकायचं आपल्याला, खडे मीठ, ते पण भारीचं मीठ टाकू नका, आपलं खडे मीठ स्वस्तातलं असते ते जरी टाकलं तुम्ही, मीठ एवढं टाका की जोपर्यंत ती विरघळायचं थांबणार नाही. असं द्रावण चांगलं उकळा, उकळल्यानंतर थंड करा, एवढं थंड करा की आपल्या हाताला सहन होईल ते. आणि अशा पाण्यामध्ये कपडा बुडून 5 मिनटं इथं शेका, 5 मिनटं इथं शेका, 5 मिनटं इथं शेका इथल्या गाठीला आणि 5 मिनटं पलीकडच्या शेका. यामुळं काय होईल की इथले जे ही सूज जे आहे हे सूज कमी होऊन जे डिफेन्स मेकॅनिझम आहे ते पहिल्यापासून पूर्ववत चालू होईल आणि आपल्या जनावरांमध्ये प्रतिकारशक्ती निर्माण होऊन अजून जशाला तसं जनावर आपलं चांगलं होईल. शेकावंच लागत नाही.
मीठ पार केलेली.
ऐकून घ्या.
काय करा, एक जाड काडी घ्यायची.